बातमी आहे लक्ष्मण हाके यांच्या संदर्भात. लक्ष्मण हाकेंच्या भेटीनंतर Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन लावला. Vijay Wadettiwar हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीला गेले होते. त्या भेटीनंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावला आणि हाकेंच्या भेटीसाठी दोन मंत्र्यांचं शिष्टमंडळ येणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केल्यानंतर मुख्यमंत्री काय म्हणालेत पाहूयात.
सीएम साहेब बोलतायत, आपण शांत राहा, कृपया शांत राहा. सीएम साहेब, मी स्पीकर फोन ऑन केला आपल्या माहितीसाठी. हॅलो, हो, हा, बोला बोला.
त्याच्या काळजी घ्या आणि आपण ओबीसीला कुठेही नुकसान होणार नाही, कुठेही त्यांचं आरक्षण कमी होणार नाही याची पहिल्यापासून आपण खबरदारी घेतली आहे. त्यामुळे कुठेही ते शब्द आपले पहिल्यापासूनचे आहेत, ते आजही कायम आहेत आणि पुढे कायम राहणार.